स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर कुर्ती कटिंग शेअर करणार आहे. चला तर मग करूया. सगळ्यात अगोदर इथं मी ड दोन पदरी घडी घातलेली आहे कपड्याची. बंद बाजू आपल्याकडे, ओपन बाजू पलीकडे घ्यायची. त्यानंतर मी शोल्डर घेतलेला आहे. शोल्डर घेतलेला आहे मी शिलाईबरोबर सोळा इंच आणि अर्धा इंच खाली घेतलेला आहे. गळा तीन इंच घेतलेला आहे. शोल्डर मुंड्यापासून अर्धा इंच खाली घेऊन मी गळ्याकडे तिरपी लाईन मारलेली आहे चांगला आकार येण्यासाठी. त्यानंतर मग तीन इंच गळा टाकल्यानंतर मग आपण मुंडा टाकणार आहोत. मुंडा मुंडा टाकणार आहे मी साडेसात इंच आणि मुंडा त्यानंतर मी छाती टाकणार आहे चव्वेचाळीस आहे. तर चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा येतोय. तर अकरा टाकून नंतर मग शिलाई मार्जिनसाठी मी दीड इंच सोडलेला आहे. त्यानंतर मग आपण मुंड्याच्या साईडला चौकोन आकार करून घेऊन करून घेतोय आणि चौकोन केल्यानंतर मग बाहेरच्या सा साईडने मी एक इंच एक इंच घेऊन गोल आकार देते मुंड्यासाठी. तर हा आहे पाठीमागचा मुंडा आणि आतला म पुढचा मुंडा पण मी लगेचच अर्धा इंच बाहेरच्या बाजूने करून घेऊन आकार देते. त्यानंतर मग आपण कमरेच्या साईडचा कट चौदा इंच घेतोय आणि त्याचा मध्य काढतोय सात इंच. सात इंच ह्याच्यासाठी की ही मधली कंबर असते ना, त्या कंबर, तर कंबर आहे छत्तीस, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ, दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आणि आता त्यानंतर मग सीट घेर, सीट घेर आहे साड शेहेचाळीस इंच, तर शेहेचाळीसचा चौथा साडे अकरा टाकलेला आहे दीड इंच शिलाईसाठी. त्यानंतर गुडघ्यापासला घेर टाकते मी बारा इंचावर, बारा इंचावर चॉकनी खून करून घेते आणि एक इंच सव्वा इंच शिलाई फोल्ड करण्यासाठी. त्यानंतर आपण पट्टीच्या साह्याने साह्याने शिलाईचा आणि मार्जिनचा लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. हे ही जी आत्ता सध्या लाईन ड्रॉ करते ही मी शिलाईसाठी, आणि आत्ता जी करते ना ते आपण मार्जिन एक्स्ट्रा सोडणार आहोत त्याच्यासाठी. तर लाईन ड्रॉ करून गेल्या घेतल्यानंतर मी लगेच कट करून घेते. कट केल्यानंतर मग कट कटिंगचा व्हिडिओ माझ्याकडून कट झाला, त्यामुळे मी दाखवू शकले नाही. तर आता आपण मेन फॅब्रिकचा पुढचा भाग पण ह्याच्यावर जसा आहे तसा कट करून घेणार आहोत. फक्त आपण तीन इंच एक्स्ट्रा सोडणार आहोत पुढच्या उंचीसाठी, कारण हे अस्तरचं कापड आपण टाकलेलं आहे उंची. आता ही एक्स्ट्रा तीन इंच घेतलेली आहे. तशी तर मी जे हे मटेरियल आहे ना त्याचं मटेरियलमध्ये जेवढी उंची बसते तेवढीच मी ठेवलेली आहे. कमी जास्त तुम्ही तुमच्या पसंतीने करू शकता. तर आता पुढचा भाग झालेला आहे. आता नंतर आपण पाठीमागचा भाग पण लगेच कट करून घेतोय. तर इथं ही जास्त होत होतं अस्तरचं कापड म्हणून मी थोडंसं कमी केलेलं आहे, नाहीतर मग मेन फॅब्रिकच्या पुढं खाली लटकतं, म्हणून मेन फॅब्रिकपेक्षा दोन इंच कमीच ठेवायचं अस्तरचं. तर आता इथं मी झालेला आहे माझा पुढचा, आता हा पाठीमागचा आहे. तर गळा आपण नंतर कट शिलाई करताना अस्तर जोडल्यानंतर दोन्ही बाजूचे गळे आपण कट करणार आहोत. आता लगेच नाही कट कट करणार.
तर आता इथं मागचा भाग पण मी कट करून घेते सेम तसाच की तीन इंच एक्स्ट्रा ठेवायचं उंची. तर मागचा भाग पण कट करून झालेला आहे. आता आपण येणार आहोत बाहीकडे. तर फुगा बाही आहे, सेम अशीच बंद बाजू आपल्याकडे ओपन बाजू पलीकडे घ्यायची आणि उंची सात इंच टाकलेली आहे मी. आणि सात इंचा सात इंचाच्या नंतर मग तीन चार पाच जेवढा आपल्याला फुगा पाहिजे तेवढं कापड एक्स्ट्रा घ्यायचं. आणि जी आपली नॉर्मल बाही असती त्यापेक्षा दोन इंच एक्स्ट्रा चुना चुना मारण्यासाठी कापड घ्यायचं आणि क आकार देऊन घ्यायचा. तर कट करून घ्यायची. तर एकदम सोपी आहे ही बाही पण. आता इथं मी जी डॉट मारते ना तिथपर्यंत आपण वरून चुना घ्यायचा अशा पद्धतीने. इथं पण आपण ही शिलाई मार्जिनसाठी आहे. इथं वरती शोल्डर म शोल्डर पशी घ्यायचं, खाली पण दंडाला दंडाला पण चुना घ्यायचा आणि आपली नॉर्मल बाही असते त्यापेक्षा दोन इंच कापड एक्स्ट्रा टाकायचं. तर फायनल लुक असा ड्रेसचा झालेला आहे. शिलाईचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही. तर एकदम असा छान साध्या पद्धतीनेच आपण कटिंग करतो, शिवतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा. Thank you.